अंजली रागाने सांगते की आता तुम्ही असंच पडून राहा, मी तुमच्यासाठी काहीतरी पौष्टिक नाश्ता घेऊन येते. असं बोलून ती तिथून निघून जाते. विजय तिला जाताना बघून स्वतःशीच म्हणतो की ही अंजली कधीपासून इतकी कडक झाली. काही वेळाने अंजली विजयसाठी दलिया घेऊन येते आणि बेडवर टेबल लावून त्यावर दलियाचा बाऊल ठेवत म्हणते की घ्या, आता हे खाऊन घ्या. विजय नाक मुरडून तोंड वाकडं करत म्हणतो की मला हे नाही खायचं. अंजली त्याच्याकडे डोळे वटारून बघत म्हणते की जर हे नाही खायचं तर मग काय खायचं आहे? बटाट्याचे पराठे? गुपचूप हे खा आणि मग झोपून जा. तिचं बोलणं ऐकून विजय तोंड वाकडं करत दलिया खाऊन लागतो. थोड्या वेळाने विजय दलिया खातो आणि औषध घेतल्यामुळे बेडवर पडल्या पडल्या त्याला गाढ झोप लागते. मग अंजली बाऊल घेऊन खाली जाते. किचनमध्ये सुमित्रा आई अंजलीला बघून विचारतात की बेटा, तू कुठे होतीस आणि विजय कुठे आहे? तो उठला का नाही? अंजली भांडी किचनमध्ये ठेवून हात धुवत सांगते की आई, त्यांना थोडा ताप होता, तर मी त्यांना दलिया आणि औषध दिलं आहे, त्यामुळे ते विश्रांती घेत आहेत. सुमित्रा आई काळजीत विचारतात, पण तो ठीक तर आहे ना? अंजली त्यांना धीर देत म्हणते की हो आई, ते अगदी ठीक आहेत. आता चला सर्व नाश्ता करूया, तोवर मल्हारचे सुद्धा उठले असतील. सुमित्रा आई होकार देऊन तिच्यासोबत डायनिंग टेबलकडे जातात. तिथे सर्वजण विजय, सुमित्रा आई आणि अंजली वाट बघत होते. अंजलीला एकटं पाहून सदानंद बाबा विचारतात की बेटा, विजय कुठे आहे? सुमित्रा आई सांगतात की त्याला थोडा ताप होता म्हणून तो औषध घेऊन विश्रांती घेतोय. सदानंद बाबा काळजीत विचारतात की तो ठीक तर आहे ना? अंजली म्हणते की हो बाबा, मी त्यांना औषध दिलं आहे, तुम्ही काळजी करू नका, संध्याकाळपर्यंत ते अगदी ठीक होतील. सदानंद बाबा मान डोलावतात आणि नाश्ता करू लागतात. बाकी सर्वजण आपल्या प्लेटमध्ये नाश्ता घेऊन लागतात, पण अंजली काहीच घेत नाही. हे पाहून ईशा विचारते की वहिनी, तुम्ही काही खात का नाहीये? ईशाचं बोलणं ऐकून सर्वांचं लक्ष अंजलीकडे जातं. तेव्हा अंजली संकोचाने म्हणते की ते दलिया जास्त झाला होता, तर मी तेच खाऊन घेईन. तिचं बोलणं ऐकून सुमित्रा आई आणि सदानंद बाबांच्या ओठावर हसू येतं. तेव्हा मल्हार म्हणतो की it's okay वहिनी, तो दलिया तुम्ही दुपारी जेव्हा भाऊ उठेल तेव्हा त्यांना खायला द्या. आता तुम्ही नाश्ता करून घ्या. ईशासुद्धा त्याला साथ देत म्हणते की हो वहिनी, आता तुम्ही हाच नाश्ता करून घ्या, दलिया तुम्ही दादालाच खायला द्या. अंजली मान खाली घालून हळूच म्हणते की नाही, मी तेच खाऊन घेईन. ईशा आणि मल्हार सुमित्रा आई आणि सदानंद बाबांकडे बघतात. तेव्हा ते दोघेही त्यांना खुणीनेच शांत राहायला सांगतात. सुमित्रा आई म्हणतात की ठीक आहे अंजली, तू दलियाच खाऊन घे. अंजली हसून किचनमध्ये जाते आणि स्वतःसाठी दलिया बाउलमध्ये काढून सर्वांसोबत खाऊ लागते. तितक्यात सदानंद बाबांच्या जवळ पाळण्यात बसलेली परी त्यांना नाश्ता करताना बघून आनंदाने ओरडत त्यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करते. बाबा हसून तिला कडेवर घेतात आणि आपल्या प्लेटमधील थोडा नाश्ता तिला भरवतात. नाश्ता झाल्यावर अंजली भांडी घासायला जाते, तेव्हा ईशा तिला थांबवून विजयजवळ जायला सांगते. अंजली तिला thank you म्हणून आपल्या खोलीत जाते.
जिथे विजय झोपला होता. अंजली त्याच्या शेजारी खुर्ची टाकून बसते आणि त्याला बघता बघता तिला कधी डोळा लागतो हे तिचं तिलाच समजत नाही. दुपारी 3च्या सुमारास अंजलीला जाग येते. ती वेळ पाहून घाबरून उठणार तितक्यात तिचं लक्ष विजयकडे जातं. त्याच्या हातावर आणि चेहऱ्यावर लाल रंगाचे चट्टे आले होते. हे पाहून अंजली घाबरून त्याचं कपाळ स्पर्श करून बघते तर ताप पुन्हा वाढलेला असतो. ती धावत खाली जाते, पण हॉलमध्ये कोणीच नसतं. म्हणून ती सुमित्रा आईच्या खोलीचा दरवाजा जोरात ठोठावत म्हणते की आई, प्लीज लवकर बाहेर या, बघा विजयजींना काय झालंय. खोलीत सुमित्रा आई आणि सदानंद बाबा परीसोबत खेळत होते. अंजलीचा घाबरलेला आवाज ऐकून आई दरवाजा उघडतात तेव्हा अंजली घाबरून सांगते की आई, विजयजींना कांजा चिकन पॉक्स झाल्या आहेत. प्लीज तुम्ही लवकर डॉक्टरला फोन करा. सुमित्रा आई आणि सदानंद बाबा सुद्धा घाबरतात. आई डॉक्टरला फोन करतात तर बाबा अंजलीला धीर देतात की तो ठीक होईल. सुमित्राई म्हणतात की मी विजयला बघायला जाते. तुम्ही परीला घेऊन इथेच थांबा, कारण तिचं तिथे असणं सुरक्षित नाही. सदानंद बाबा परीला घेऊन हॉलमध्ये फिरत डॉक्टरची वाट बघू लागतात. सुमित्रा आई अंजलीसोबत खोलीत येतात. विजयच्या अंगावर लाल चट्टे आणि फोड बघून त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्या त्यांच्या डोक्यावरून हात फिरवू लागतात. तोवर मल्हार आणि ईशासुद्धा तिथे येतात. काही वेळाने डॉक्टर येतात आणि विजयला तपासून औषधांची चिठ्ठी मल्हारला देतात आणि सांगतात की औषध आणि मलम कसं लावायचं हे मी लिहून दिलं आहे. डॉक्टर सांगतात की काळजी करू नका, तो लवकर ठीक होईल. फक्त वेळेवर औषध घ्या आणि मुलांपासून त्यांना लांब ठेवा, कारण हा संसर्गजन्य आजार आहे. डॉक्टर गेल्यावर ईशा अर्णव आणि परीला बघायला खाली जाते. सुमित्रा आईसुद्धा विजयसाठी दलिया बनवायला खाली जातात. थोड्या वेळाने विजयला जाग येते. त्याला अंगात खूप वेदना आणि खाज सुटत होती. तो उठून बसतो. अंजली त्याला पाणी देते आणि विचारते, आता कसं वाटतंय? विजय जड आवाजात म्हणतो की खूप अशक्तपणा वाटतोय, डोकं दुखतंय आणि खूप खाज सुटते. अंजली सांगते की तुम्ही काळजी करू नका, औषध घेतल्यावर तुम्हाला बरं वाटेल. मी खाणं घेऊन येते. तितक्यात सुमित्रा आई जेवण घेऊन येतात आणि विजयला स्वतःच्या हाताने भरवतात व औषध देतात. आई त्याला विश्रांती घ्यायला सांगून तिथून निघून जातात. विजय हळूच अंजलीला विचारतो की परी कुठे आहे? अंजली सांगते की ती बाबांकडे आहे. तोपर्यंत तुम्ही पूर्णपणे ठीक होत नाही तोपर्यंत ती तुमच्या जवळ येऊ शकत नाही, कारण हा आजार मुलांमध्ये लवकर पसरतो. विजय हताश होऊन आपल्या मुठी आवळतो. परीशिवाय राहणं त्याच्यासाठी खूप कठीण होतं. अंजली त्याला म्हणते की मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय. परीला सांभाळणं कठीण आहे, पण आम्ही सर्व आहोत ना. तुम्ही फक्त स्वतःची काळजी करा. विजय म्हणतो की हो, पण ती माझ्याशिवाय रात्री लवकर झोपत सुद्धा नाही. आता तू आहेस म्हणून झोपते, पण तरीही माझ्याशिवाय राहणं तिच्यासाठी खूप कठीण होईल. अंजली सुद्धा काळजीत पडते, कारण तिला त्या दोघांमधलं प्रेम माहिती असतं. विजय औषधामुळे पुन्हा झोपी जातो. अंजली त्याच्याकडे बघत विचार करते की सावीशिवाय विजयला सांभाळणं जितकं कठीण होतं, तितकंच कठीण आता परीशिवाय राहणं त्याच्यासाठी असणार आहे. संध्याकाळी 8च्या सुमारास विजयला जाग येते. त्याला खूप खाज सुटत असते, म्हणून तो टी-शर्ट काढून फक्त बनियानावर अंजलीला आवाज देतो. अंजली धावत खोलीत येते आणि काळजीत विचारते की काय झालं? काही त्रास होतोय का? विजय तिला शांत व्हायला सांगतो आणि म्हणतो की मला खूप खाज सुटते, तू मल्हारला बोलावशील का? तो मला मलम लावून देईल. अंजली विजयला बिना टी-शर्ट बघून थोडी संकोचते, पण बाहेर जाऊन मल्हारला विचारते. तेव्हा मल्हार म्हणतो की त्याला कधी हा आजार झाला नाहीये, त्यामुळे तो विजयजवळ येऊ शकत नाही, कारण त्याला इन्फेक्शनची भीती वाटते. विजयला हे ऐकून मल्हारचा राग येतो. अंजली अडखळत विचारते की जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी मलम लावून देऊ का? विजय तिच्याकडे एक कटाक्ष टाकतो आणि दुसरीकडे बघत हो म्हणतो. तो पालथा झोपतो आणि अंजली संकोचाने त्याच्या पाठीवर हळूहळू मलम लावू लागते. मलम लावल्यामुळे विजयला थोडा आराम वाटतो आणि तो डोळे मिटून घेतो. पण अंजलीच्या हृदयाची धडधड मात्र खूप वाढलेली असते आणि तिचे हात थोडे थरथरत असतात. तेव्हा विजय म्हणतो की आता थोडं चांगलं वाटतंय, असंच लावत राहा. हे ऐकून अंजलीच्या गालावर लाली येते. दुसरीकडे ईशा मल्हारला विचारते की तुम्ही असं का केलं? दादा आधीच इतक्या त्रासात आहेत आणि तुम्ही त्यांना मदत करायला नकार दिला. मल्हार तिला समजावत म्हणतो की जर अंजली वहिनी त्याच्या आसपास राहतील तर ते दोघं एकमेकांच्या जवळ येतील. त्यांना जवळ आणण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल. ईशा काळजीने म्हणते, पण तरीही वहिनी त्यांना मलम लावू शकतील का नाही कोणास ठाऊक. जर दादाने नकार दिला तर? मल्हार तिला धीर देतो की सध्या दादा इतक्या वेदनेत आहेत की ते वहिनींना नकार देणार नाहीत, त्यामुळे तू जास्त विचार नको करू. मलम लावून झाल्यावर अंजली विजयपासून थोडी लांब होते आणि नजर झुकवून म्हणते की तुम्ही विश्रांती घ्या, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. असं बोलून ती तिथून निघून जाते. विजय तिला जाताना बघत म्हणतो आणि मग बेडला टेकून बसतो. अंजली किचनमध्ये येऊन स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. तितक्यात सुमित्रा आई तिथे येतात आणि विजयला विचारतात की विजय उठला का? अंजली त्यांना सांगते की मी त्यांच्यासाठी काहीतरी बनवून घेऊन जात आहे, जेणेकरून ते औषध घेऊ शकतील. सुमित्रा आई दलियाचा बाऊल तिला देत म्हणतात की मी आत्ताच बनवलाय, हा विजयला भरव आणि मग औषध दे. तोवर मी परीला बघते. अंजली बाऊल घेऊन वरच्या खोलीत येते. विजयला अजूनही विना टी-शर्ट बघून ती पुन्हा लाजून नजर फिरवते. विजयला शरीरात खूप अशक्तपणा जाणवत होता आणि तापाने त्याचे हात थरथरत होते, त्यामुळे त्याला स्वतःहून खाणं शक्य नव्हतं. हे पाहून अंजली स्पूनने त्याला दलिया भरवू लागते. विजय संकोचाने म्हणतो की it's okay, मी स्वतः खाईन. पण अंजली त्याला थोडं ओरडत म्हणते की गुपचूप खा, शरीरात इतकी कमजोरी आहे तरी तुम्हाला कोणाचं ऐकायचं नाहीये. तिची काळजी पाहून विजय काही क्षण तिच्याकडे बघतच राहतो आणि शांतपणे दलिया खाऊ लागतो. दलिया भरून झाल्यावर अंजली त्याला औषध देते. विजय तिला थांबवूनच विचारतो की परी कुठे आहे? तिने माझी विचारपूस केली का? ती माझ्याशिवाय ठीक तर आहे ना? अंजली सांगते की आतापर्यंत तरी ठीक आहे, पण आता तिला तुमची आठवण येईल. ती तिला सांभाळण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही काळजी करू नका. अंजली खाली आल्यावर स्वतःला सॅनिटाईज करते आणि सदानंद बाबांच्या खोलीत जाते. तिथे परी खेळत होती. अंजलीला बघताच परी आपले छोटे छोटे हात पसरवते. अंजली तिला कडेवर घेऊन तिचे मुके घेते. बाबा म्हणतात की आज परीने तुला खूप मिस केलं. आता आपण जेवण करूया, मग तुला विजयला सुद्धा बघायचं आहे ना? डायनिंग टेबलवर मल्हार सांगतो की त्याची मीटिंग उद्यावर गेली आहे, त्यामुळे त्याला 2 दिवस बाहेर जावं लागेल. ईशा तिथेच राहणार असते, कारण अंजली विजयला सांभाळणार होती, तर परीला सांभाळायला कोणीतरी हवं होतं. जेवण झाल्यावर अंजली परीला झोपण्याचा प्रयत्न करते, पण परी सारखी दरवाजाकडे बघत पप्पा पप्पा असं आवाज काढत असते. अंजली तिला सांगते की तुझे बाबा आज लेट येणार आहेत, तू सकाळी त्यांना भेट. परीला काहीच समजत नसतं आणि विजयला न बघून ती जोरजोरात रडू लागते. सर्वजण तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतात, पण ती शांत होत नाही. दुसरीकडे विजयसुद्धा बेडवर पडून दरवाजाकडे डोळे लावून बसला होता. त्याला परीची खूप आठवण येत असते. सुमित्रा आई अंजलीला म्हणतात की बेटा, हिला लांबूनच विजयला दाखव, कदाचित त्याला पाहून ती शांत होईल. अंजली परीला घेऊन वरच्या खोलीत जाते. विजयला परीच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. तेव्हा तो हताश होऊन आपल्या मुठी आवळतो. अंजली परीला दरवाजापाशी उभी राहून लांबून विजयला दाखवते आणि म्हणते की ते बघ तुझे बाबा. विजयला बघताच परी अंजलीच्या कुशीत मचलून जोरजोरात रडू लागते. तिला सांभाळणं अंजलीला कठीण जातं, म्हणून ती खाली जमिनीवर बसून तिला घट्ट पकडते. विजय परीची ही अवस्था पाहून हळवा होतो आणि म्हणतो, श्श परी रडू नकोस, बाबा इथे आहेत बघ. तो तिला समजावण्याचा प्रयत्न करतो की तू तर बाबांची ब्रेव गर्ल आहेस ना, आणि धाडसी मुलं रडत नाहीत. परी रडत रडतच आपले हात विजयकडे करते. विजयला तिला जवळ घेता येत नसतं. हे पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. विजयची ही तडफड बघून अंजलीचे डोळेही भरून येतात. परी पुन्हा जोरजोरात ओरडत रडू लागते. तेव्हा विजय पुन्हा तिला समजावतो, पण ती ऐकत नाही. अखेर अंजली म्हणते की हिला घेऊन जाते आणि सुकवण्याचा प्रयत्न करते, नाहीतर ही आजारी पडेल. असं बोलून ती परीला घेऊन खाली जाते. विजय हताश होऊन बेडवर हात मारत स्वतःलाच विचारतो की मी माझ्या लेकीजवळ का जाऊ शकत नाही? देव माझी इतकी परीक्षा का घेतोय? असं म्हणत तो ढसाढसा रडू लागतो. विजय आणि परी यांच्यातील ही भावनिक ओढ पाहून तुमचे डोळेही भरून आले का? विजय लवकर बरा होईल, परीला कधी जवळ घेणार, हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Marathi Kathache Vishwa. कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा.